सह्याद्री खोऱ्यात राम हरी. जेजुरी महान एक क्षेत्र आहे, पवित्र आहे, पवित्र वरी गरी आहे, पवित्र वरी गरी आहे, पवित्र आहे, पवित्र वरी गरी.
पवित्र गरी गरी आया, पवित्र गरी गरी आया, पवित्र गरी गरी.
जेजुरी महान एक क्षेत्र आहे, पवित्र आहे, पवित्र वरी गरी आहे, पवित्र वरी गरी आहे, पवित्र आहे, पवित्र वरी गरी.
पवित्र गरी गरी आया, पवित्र आया, पवित्र गरी गरी.
दैवत खंडेरायाचे.
अरे अरे.
होय दैवत खंडेरायाचे रे, आपल्या देशाचे ना आहे, राष्ट्राचे आहे, राष्ट्राचे. चला चला की जेजुरीला येळकोट बोला, येळकोट बोला हरी गरी, येळकोट बोला हरी गरी, येळकोट बोला, येळकोट बोला हरी गरी.
बोला हरी गरी, बोला हरी गरी,
येळकोट बोला, येळकोट
बोला गरी गरी.
चला चला की जेजुरीला येळकोट बोला, येळकोट बोला येळकोट बोला येळकोट बोला, येळकोट बोला हरी गरी.
हरी गरी, हरी गरी, बोला येळकोट
कराबाई हे निर्मळना. कराबाई हे निर्मळ रे, गडाजवळना चिंच बनदाट, चिंच बनदाट. पालीच देव मल्हारी पठारी नाना पठारी होरी गरी, नांदे पठारी होरी गरी.
दादा देवदारी गरी गरी, दादा देवदारी गरी गरी
गरी गरी. पालीचा देव मल्हारी नांदे पठारी नांदे पठारी गरी गरी, पठारी गरी गरी, नांदे पठारी नांदे पठारी होरी गरी गरी गरी
गरी गरी, दादा पठारी गरी गरी, दादा पठारी, दादा पठारी गरी गरी.
18 पगड जाती जमातीना. 18 पगड जाती जमाती रे येऊन भजतीना, करावर जाती करावर जाती. तळी निवड करून आरती मान तिला देती, मान तिला देती, मान तिला देती, मान तिला देती, मान तिला देती होरी गरी गरी गरी
गरी गरी, गरी गरी, गरी गरी, मान तिला देती गरी गरी, मान तिला देती, मान तिला देती गरी गरी.
तळी निवड करून आरती मान तिला देती, मान तिला
गरी गरी, गरी गरी,
मान तिला देती, मान तिला देती, मान तिला देती होरी गरी गरी.
तिला देती गरी गरी, मान तिला देती गरी गरी, मान तिला देती, मान तिला देती गरी गरी.
6 महिन्याच्या सोमवतीला, 6 महिन्याच्या सोमवतीला,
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 बलूबाई सती पालखीला, देव सती पालखीला,
देव भगताच्या पालखीला, देव भगताच्या पालखीला,
बलूबाई सती पालखीला, देव सती पालखीला,
देव भगताच्या पालखीला, देव भगताच्या पालखीला,
जाती कार्याच्या आंघोळीला, जाती कार्याच्या आंघोळीला,
राजकार्याच्या आंघोळीला, राजकार्याच्या आंघोळीला,
येळकोट सर्वमुखी बोला, येळकोट सर्वमुखी बोला,
येळकोट सर्वमुखी बोला, येळकोट सर्वमुखी बोला,
बेल दवण्याचा हार घालू चला देवाला, घालू देवाला.
जी गजी. बेल डवण्याचा अरे घालू चला देवाला, घालू देवाला जी गरी.
घालू बघा देवाला, घालू देवाला गदी गदी.
हाती चंद्रबाला देव वारू वर स्वर झाला, स्वर झाला नदी गदी.
वर वर स्वर झाला, झाला गदी गदी.
बेल डवण्याचा अरे घालू चला देवाला, घालू देवाला रिगारी.
हर घालू देवाला
हाती चंद्रभाला देव वारू वर स्वर झाला, स्वर झाला नरी गारी. अरे चला जाऊ जेजुरी ना दे मल्हारी रे.
हॅलो. सामान्य सोबत येते जग बोलत मल्हार गेला गोळी,
मल्हार गेल्या गोळीला,
मल्हार गेला गोळीला,
मल्हार गेल्या गोळीला.
करा बाईला
रामा हो राघोबा राज गजी,
या करा बाईला,
रामा हो राघोबा राजी.
या करा बाईला.
गदी गदी गदी.
हो, काय सांगितलं?
काय?
सामान्य सोबत येते जग बोलत मल्हार गेला या गोळीला,
मल्हार गेल्या गोळीला,
मल्हार गेला या गोळीला,
मल्हार गेल्या गोळीला. या कराबाईला हो
रामा हो राजोबा
दाजीजी,
या कराबाईला हो
रामा हो राघोबा दाजी गजी.
आणि त्या पुढच्या चरणामध्ये काय सांगितलं?
काय?
देवगडा खाली उतरला माणिक चौकामध्ये आला,
माणिक चौकामध्ये आला, माणिक चौकामध्ये आला,
माणिक चौकामध्ये आला,
माणिक चौकामध्ये आला.
हाका मारे होळकराला,
रामा हो राघोबा दाजी,
हाका मारे होळकराला,
रामा हो राघोबा दाजी गजी.
हाका मारे होळकराला, रामा हो राघोबा
हाका मारे होळकराला,
रामा हो राघोबा
हाका मारे होळकराला,
रामा हो राघोबा
हाका मारे होळकराला, रामा हो राघोबा दाजी.
काय सांगितलं?
देवगडा खाली उतरला, मालिका चौकामध्ये आला,
मानिका चौकामध्ये आला, मानिका चौकामध्ये आला.
मालिका चौक हाका मारे होळकराला,
रामा हो राघोबा दाजी,
हाका मारे होळकराला,
रामा हो राघोबा दाजी,
हाका मारे होळकराला.
रामा हो राघोबा दाजी गाजी.
तर बघा त्या देवाने विचार केला, महाराजा आपल्याला करंगावरती जायचं, परंतु आपल्या संगतीला कोण येणार?
हा हो, खरा गंगेवरती जायचंय. हो
म्हणून त्या होळकर भक्ताला बोलून घेतला आणि विचारलं की बाबा रे,
हा
मला जायचं त्या करंगावरती आंघोळ कंगोळ करण्याला, तर तो माझ्या संगतीला येणार का?
हा,
कस करतो मग?
काय सांगू देवा तुम्हाला,
हो हो हो,
तुम्ही चालले त्या करागंगेवरती आंघोळीला,
आंघोळीला रे बाबा नाही
याला लय 2-4 दिवस झाले आणि आंघोळ केली नाही.
येणार का?
<laughs>
नाही तो मना संग चाल म्हणा. म्हणून त्या देवाने विचार केला, महाराजा देव त्या करंगेवरती आंघोळीला निघाली.
हा हा,
देवगाव बाहेर गेला, येणाऱ्या पडला लक्ष्मीला,
येडा लक्ष्मीला पडला, येडा येडा लक्ष्मीला पडला.
येणाऱ्या लक्ष्मीला पडला, लंगर खुटासी लावला ना,
रामा हो राघोबा दाजी,
लंगर खुटासी लावला ना,
रामा हो राघोबा दाजी,
लंगर खुटासी लावला ना हो दादी.
रे रे.
तर बघा देव जाता स्थानी त्या करंगीला महाराजा राग आला त्या देवी लक्ष्मी माताला, आणि त्या लक्ष्मीने त्या देवाचा लंगर खुटून दिला. महाराज देवाला चिंता पडली, या ठिकाणी आपला लंगर फुटला गेला, आपल्या लंगराला कोण तोडणार?
हा हा, कोण तोडणार?
म्हणून त्या देवाने विचार केला की अरे वा,
हा
आपल्या गावामध्ये देवीचं ठाणं, आपल्या लक्ष्मी मातेला बोलवा दिला नाही,
हो
म्हणून आपला या ठिकाणी लंगर फुटलेला आहे.
हा,
म्हणून त्या देवाने विचार केला,
काय?
देवाचे लाडके भक्त मालता महाराजची मुलगी ती मालता मुरळी असताना देवाने त्या मालता मुरळीला बोलून घेतलं.
हो काय?
काय सांगू मालता मुरळी तुला ग,
हो
झालं झालं मला चक्कर गंगेला घे मालता, परंतु या ठिकाणी माझा लंगर फुटलेला आहे.
असं ना?
हो.